मी ज्ञानेश्वर पतंगे सर, मी Account officer आहे नांदेड येथे.
Yes sir. Yes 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 sir. आणि सर आपण आता आपले ग्रेट कोच कोण आहेत सर?
झंपलवाड म्हणून सर आहे सर, झंपलवाड सर आहे म्हणून आहे.
येस येस सर. आणि सर आपण किती दिवसापासून या फॅमिलीशी जॉईन आहात?
मी एक ऑगस्ट पासून आहे सर.
एक ऑगस्ट पासन. म्हणजे सर आपल्याला आता म्हणजे महिनाच झाला आपल्याला आता. Yes sir.
हो, महिना वीस दिवस झाले
Yes yes sir. आणि सर आपण काय डिसऑर्डर्स घेऊन फॅमिली जॉईन केली आहे?
सर. मला शुगर आणि बीपीचा त्रास होता फार आणि थोडं वजन सुद्धा वाढलेलं होतं
हा. येस येस सर. मग सर आता आपल्याला आता काय फरक पडला या अठ्ठावीस दिवसामध्ये?
सर. अठ्ठावीस दिवसामध्ये माझा बीपी म्हणजे मी मागच्या एकोणीस जुलैला मी बीपी चेक केला होता, त्यावेळेस H B A one C ten point six होतं सर
हा. येस येस.
आणि ॲव्हरेजली शुगर ही अडीचशेच्या पुढे राहायची सर.
हा.
आता मी म्हणजे मागच्या गुरुवारी चेक केली सर,
येस.
जेवणानंतर, म्हणजे जेवणानंतर तीन तासाला केली, तर माझी फक्त सत्याहत्तर भरली सर.
वाव, खूप खूप अभिनंदन सर आपलं. आणि येस
म्हणजे मला ताबडतोब जेवण करावं लागतं सर, म्हणजे शुगर कमी झाली sir.
येस येस सर. आणि याच्यासाठी काय केलं सर आपण? तुमची शुगर एवढी होती, बीपी आपल्याला होता आणि एवढा अठ्ठावीस दिवसामध्ये आपला अमेझिंग असा बदल झाला आपला, त्यासाठी काय केलं सर आपण?
तर मी काय केलं, सकाळी आपला सकस आहार घेत होतो. सकस आहार घेतल्यानंतर थोडं नाश्त्याला आपलं मूग डाळ, मूग आणि चना थोडा, आणि त्याच्यानंतर आपलं सलाड
Yes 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 yes.
हे घेत होतो. आणि दुपारी फक्त दीड भाकरी खातो
हा.
आणि त्याच्यानंतर संध्याकाळी सकस आहार, स्किन बूस्टर आणि आपलं सलाड थोडं आणि एक ऍपल किंवा
येस येस. बर बर सर. Yes yes. आणि सर आता एक महिन्यापूर्वी आपण काय खात होतात?
एक महिन्यापूर्वी तीन टाइम जेवण होतं सर आणि बाहेर जेवण जास्त होतं.
येस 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 सर. आता आपण अकाउंट ऑफिसर आहात, या आम्हाला पण कळतं आपलं बाहेर खाणं पिणं जास्त होत असणार आहे, परंतु सर आपणच सांगितलेलं आहे आपली पूर्वीची लाईफस्टाईल कशी होती आणि आताची लाईफस्टाईल कशी आहे. पूर्वीची लाईफस्टाईल आपण चुकीची जगत होतो, त्या कारणानं आपल्याला डायबिटीज झाला होता, बीपी झाला होता. आणि आताची लाईफस्टाईल आपण आता जी जगतोय ती आता आपल्याला आयुष्यभर जगायची आहे. हाच यामधला फरक आहे. मी इथे एक डिस्क्लेमर देऊ शकतो, इथं कोणीही डॉक्टर नाही, आपण सगळ्यांनी ऐकलं सरांची पहिलीची लाईफस्टाईल कशी होती. सरांनी फक्त या अठ्ठावीस दिवसामध्ये त्यांची लाईफस्टाईल चेंज केली आणि फक्त लाईफस्टाईल चेंज केल्या कारणानं सरांमध्ये एवढा अमेझिंग असा बदल झालेला आहे. सरांचा डायबिटीस आणि बीपी सुद्धा कमी झालेला आहे. आणि प्रॉपर तीन महिने सर आपण केल्यानंतर सर आपला बीपी आणि डायबिटीस सुद्धा आपण स्वतःच आपण नॉर्मल करणार आहोत का, फक्त आपली लाईफस्टाईल चेंज झाल्या कारणानं.
बरोबर सर, कंट्रोल झाला सर.
सर, माझ्या गोळ्या ह्या हाय पॉवर होत्या सर, तरी बी.
Yes yes sir.
आता मी गोळ्या सुद्धा म्हणजे डॉक्टरनी कमी पॉवरच्या गोळ्या दिल्या सर, म्हणजे गोळ्या कमी झाल्या sir.
Yes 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 sir. आता एका महिन्यामध्येच आपल्या पॉवरच्या गोळ्या कमी झाल्या आहेत. तीन महिन्यामध्ये पूर्ण कमी कमी होत होत त्या पूर्णपणे गोळ्या आपल्या कमी होतील. परंतु हे सर्व आपण प्रॉपर चेकअप करून दर महिन्यानंतर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच सर आपण सगळं हे करायचं आहे.
पाहिजे.
डॉक्टरांचं मार्गदर्शन घेऊनच आपला आहार पण घ्यायचा आहे.
विशेषतः सर, विशेषतः आमच्या घरामध्ये सतरा डॉक्टर आहे सर. नांदेडला भगवती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आमचं मोठं आहे सर.
येस. हा.
आमच्या घरामध्ये डॉक्टर असताना सुद्धा कंट्रोल होत नव्हतं, ते आपल्या याने दिलं सर सकस आहार.
येस येस बघू शकतो आपण घरामध्ये डॉक्टर आहेत, पण डॉक्टर काय करणार सर? डॉक्टर फक्त तुम्हाला प्रिस्क्रिप्शन लिहून देणार, गोळ्या औषधं लिहून देणार, परंतु तुमची लाईफस्टाईल चेंज करणार नाही.
हो सर. बरोबर
आणि doctor काय करणार sir?
Yes sir, just a minute sir.
Yes yes sir.
Yes Sujat sir, sorry sir, थांबवतो sir. So yes Patange sir, आपण सांगितलं की
Yes.
सर.
आपल्या घरामध्ये सतरा व्यक्ती डॉक्टर्स आहेत
हो सर.
आणि तुमचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे.
हॉस्पिटल आहे सर.
ओके, सो तरी देखील सर, बरं मला एक प्रश्न विचारायचा आहे सर, हे जे सतरा डॉक्टर आहेत त्या सतरा डॉक्टर मधील किती डॉक्टर्सला ऍक्च्युअली चॅलेंज आहे हे ओव्हरवेटचं, बीपी असेल, शुगर असेल, हे चॅलेंजेस त्यांना किती आहे?
म्हणजे आमच्या तर पूर्ण एमडी डॉक्टरच आहेत सर.
ओके, आणि त्यांना देखील फॅमिली चॅलेंजेस आहेत हे.
त्यांनी म्हणजे घेत देत होते शुगर, माझं रेग्युलरली चेकअप करत होते आणि ते प्रिस्क्रिप्शन देऊन गोळ्या बरोबर द्यायचे, पण तरीही शुगर कमी होत नव्हती सर.
सो ऑल पार्टिसिपेंट भाई सुनना है यहाँ पर ध्यान देकर, अगर आपके फैमिली में भी अगर डॉक्टर्स हो गए ना तो डॉक्टर केवल आपको सलाह दे सकते हैं, वो केवल आपको सलाह दे सकते हैं, साथ नहीं दे सकते. आपकी बीमारियां, आपके चैलेंजेस, आपके हेल्थ इश्यूज कम करने के लिए वो सलाह दे सकते हैं, साथ नहीं दे सकते. और यहाँ पर आपके जो वेलनेस कोच है ना, रॉयल्स के, रॉयल फिटनेस फैमिली के जितने भी वेलनेस कोच है, वो केवल सलाह नहीं देते, वो साथ देते. कारण तुमच्या बरोबर सकाळी कॉल करून एक्सरसाइज करणारा तुमचा वेलनेस कोच असतो. तुम्ही आहार घेतलाय का हे विचारणारा तुमचा वेलनेस कोच असतो. तुम्ही या ठिकाणी नाश्ता घेतलाय का हे विचारणारा वेलनेस कोच असतो. तुम्ही नाश्ता घेतल्याच्या नंतर सकस संतुलित आहार घेतल्यानंतर कसं वाटतंय ते कॉल करून विचारणारा वेलनेस कोच असतो. कोणताही डॉक्टर कधीच कोणती औषध घेतल्याच्या नंतर किंवा डॉक्टर व्हिजिट झाल्यानंतर पुन्हा कॉल करून विचारत नाही, सर पाच दिन पहिले आप आए थे, अब आपको कैसा लग रहा है सर, कशी वाटते सर ही फॅमिली?
सर फार चांगली वाटते आणि मला पुन्हा आता काय झालं की फ्रेशनेस वाढलं सर आणि कामाचा उत्साह सुद्धा वाढतो सर. ऑफिसमध्ये सुद्धा असं म्हणजे आळस येत नाही थोडा वेळ. त्यामुळे आम्ही दोघं जण सहकुटुंब पाच वाजता, कधीच मी नऊ वाजल्याशिवाय उठत नव्हतो सर, आणि आता पाच वाजता उठून आम्ही दोघं जण हे करतो सर, जॉईन करतो सर, वर्कआउट करतो
यस सर. याच्या अगोदर सर किती वर्षापूर्वी वर्कआउट केला होता सर बरोबर जोडीने?
सर. वर्कआउट म्हणजे काय हे मला माहीतच नव्हतं सर याच्यापूर्वी.
सर एज काय चालू आहे सर सध्या आपलं?
तर ten H B A one C झाली त्यावेळेस मी काय करावं हा विचार झाला, कारण डॉक्टरांनी मला सल्ला दिला, आमच्या घरच्या डॉक्टरांनी, माझा पुतण्याच आहे, त्यांनी सांगितलं काका इन्सुलिन लावावं लागते तुम्हाला, आता इन्सुलिन घेणं कंपल्सरी आहे जर शुगर नाही कमी झाली तर. तर म्हणून मी मग काय करावं काय करावं म्हणून मला फक्त एवढं माहित होतं की कुठला तरी डान्सवर एक व्यायाम आहे, म्हणजे असं मला समजलं होतं फक्त, मी ते करावं, पण नेमकं मला काय आहे माहित नव्हतं. म्हणून आमच्या डॉक्टर सुनबाईलाच मी विचारलं होतं का एक डॉक्टरवर व्यायाम म्हणजे डान्सवर एक व्यायाम आहे, तो व्यायाम केला तर कसं होईल. ते डान्सवर तिला काही समजत झाले, डान्सवर कुठला व्यायाम आहे काका, डान्सवर कुठला व्यायाम आहे माहित नाही. मग त्या दिवशी योगायोगानं माझे मेवणे ते इथं आले आणि त्यांना म्हणलो अरे तू तुझी मी हे बघितली काय आपलं स्टेटस, ते तू काय करतोस. मग त्याने मला एक लिंक शेअर केली आणि मग तीस तारखेला आम्ही लिंक बघितली, तीस जुलैला, तीस जुलैला लिंक बघितली. मग ती लिंक बघितल्यावर आम्ही म्हणलं हे तर आपल्या इथले आमच्या ऑफिसमध्ये एक झंपलवाड म्हणून सहकारी आहेत आमचे, तेही करतात. मग झंपलवाड म्हणून सहकारी आहेत आमचे, तेही करतात. मग त्या दिवशी झंपलवाड मी बोलवलं झंपलवाड सरांना, मग त्यांच्याकडून हे घेतलं, त्यांनी मग लागलीच मला बांबू आणून दिला आणि सर म्हणले ही लिंक घ्या आणि या लिंकवरून तुम्ही हे करा. मग मी एकतीस तारखेपासून मी सर सुरू केलं, म्हणजे तीस ला बघितलं आणि एकतीस पासून सुरू केलं आणि पुन्हा मग एकतीस लाच ऑर्डर दिली आणि पाच तारखेला ऑर्डर आली. पाच तारखेपासून मी सकस आहार घेतो आणि मी कालच्या म्हणजे वीस तारखेला चेकअप केलं तर माझी शुगर सत्याहत्तर आली, म्हणजे रॅन्डमली चेक केलेली आहे सर हे. आता एक तारखेला मी पूर्ण चेक पुन्हा.
सर्वांना एक कशामुळं आपल्या या ठिकाणी शुगर रिलेटेड या ठिकाणी रिझल्ट काय येतात? सो कारण की आपण जो सकस संतुलित आहार घेतो त्याच्यावरती पाहू शकतात दिलं आहे low G I, low glycemic इंडेक्सचं food आहे ते, जे की शुगर पेशंटला अत्यंत लाभदायक आहे. त्याचबरोबर शुगरच्या पेशंटसाठी डॉक्टर्स सांगतात, सल्ला देतात की तुम्ही एक्सरसाइज केली पाहिजे, त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी फायबर खाल्लं पाहिजे. आणि आपलं जर का डाएट प्लॅन जर का पाहताल तुम्ही तर आपण डाएट प्लॅन मध्ये फायबर जास्त घेतो. अगदी जेवणाच्या अगोदर सकाळी ब्रेकफास्टला देखील सलाड या ठिकाणी यूज करतो. आणि ही लाईफस्टाईल आहे, because of only lifestyle change तुमचे खूप सारे डिसऑर्डर, खूप सारे चॅलेंजेस हे पळून जाणार आहेत.
एक कोरियर भरून सतरा डॉक्टर, सतरा. कसं केलंच काय?
सो अमेझिंग सर आणि जबरदस्त एक्सपिरियन्स सर.